नका काढू असे. नाही तर लोक महागाई.
काय एवढे पैसे कशाचे झाले?
काय ते नाही झाले.
काय घेऊन आले?
कोणली.
कोंडली काय भाव विकली?
15 रुपये.
15 रुपये किलो?
हा.
बाजार बरे चांगले का कमी?
नाही, बरेच म्हणायचं तर सध्या थोडेसे.
बर बर बर.
जास्त काही म्हणावं असं चांगलं नाही, पण बरं आहे बुवा.
आता लोकसभेची निवडणूक झाली, कोण होईल विजयी?
होईल ना अमोल कोल्हे.
किती मतांनी होईल?
लाखभर मतांनी व्हायला पाहिजे बुवा. असा अंदाज.
1 लाख मतांनी?
हा, लाखभर मतांनी व्हायला काय अडचण नाही हो.
हो का? आता परत विधानसभेची निवडणूक लागणार.
ते नका विचारू आता, अजून त्याला टाइम आहे त्या टायमावर.
परत पाहुणे का?
हा, परत.
परत बेनके?
नाही नाही, मग बेनके, पर्याय नाही.
विधानसभेला बेनके, लोकसभेला कोल्हे.
हा. कोल्हे.
मग महाविकास आघाडी नाही?
नाही नाही. मग नाही, मग नाही.
या.